श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे गुरुपौर्णिमा आणि उद्या आपल्याला आपल्या घरामध्ये काही सेवा, काही उपाय करायचे आहेत. गुरुपौर्णिमा हा खूप महत्त्वाचा दिवस असतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये गुरुपौर्णिमेला एक अनन्यसाधारण महत्त्व असतं. याच दिवशी महर्षी वेदव्यास यांचा जन्मदिवस सुद्धा असतो, त्यामुळे या पौर्णिमेलाच व्यास पौर्णिमा असं सुद्धा म्हटलं जातं. आणि पौर्णिमा ही जी तिथी आहे तर ती माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना समर्पित असते. पौर्णिमेच्या दिवशी आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि त्याचबरोबर लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी अनेक उपाय करतो, अनेक सेवा करतो. पण पौर्णिमेच्या दिवशी प्रामुख्याने काही चुका आपल्याला आपल्या घरामध्ये टाळायच्या असतात. का बरे? तर बघा, पौर्णिमेला आपण लक्ष्मीची सेवा करतो आणि जर घरात काही चुका केल्या तर त्याचा कोणताही फायदा हा आपल्याला होत नाही. त्यामुळे ह्या चुका आपल्याला प्रामुख्याने टाळायच्या आहेत. तर कोणकोणत्या चुका आहेत त्या त्याबद्दलची माहिती आपण घेणार आहोत. पण त्या अगोदर पौर्णिमेच्या दिवशी घरामध्ये काही सेवा करायच्या आहेत तर कोणत्या? विष्णू सहस्रनाम, व्यंकटेश स्तोत्रम, त्याचबरोबर लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, कुबेर मंत्र, नवार्णव मंत्र या सर्व सेवा करायच्या आहेत. आणि त्याचबरोबर उद्या जमलंच तर घरामध्ये तुम्हाला कनकधारा स्तोत्रमचं पठणसुद्धा आवर्जून करायचंच आहे. त्यानंतर घरामध्ये कोणत्या चुका टाळायच्या आहेत? सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं, उद्या जरी रविवार असला तरीही गुरुपौर्णिमा आहे, त्यामुळे उद्या उशिरापर्यंत झोपणं हे शक्यतो करून टाळायचंच आहे. उद्या शक्य झालं तर ब्रह्ममुहूर्तामध्ये उठण्याचा प्रयत्न करायचा आहे. ब्रह्ममुहूर्तामध्ये जर जर उठू शकत नसाल तर एक सात वाजेपर्यंत तरी आपल्याला आपल्या अंथरुणामधून उठायचंच आहे. त्यानंतर बघा, आपल्याला आपल्या घरामध्ये उद्या खोटं बोलणं टाळायचं आहे. त्याचबरोबर आपल्याकडनं कोणाचा अपमान होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. वयोवृद्धांचा म्हणा किंवा प्राणीमात्रांचा याची आपल्याला काळजी घ्यायची आहे की त्यांचा आपल्याकडनं अपमान होणार नाही. त्याचबरोबर उद्या घरामध्ये काही भाज्या प्रामुख्याने खाणं हे टाळायचंच आहे. प्रत्येक भाजीला ज्याचं त्याचं महत्त्व असतं आणि ह्यातील आता ह्या ज्या काही भाज्या तुम्हाला सांगणार आहे तर त्या लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि त्यातल्या काही भाज्या ह्या लक्ष्मीला अजिबातच चालत नाही. त्यामुळे उद्या जर गुरुपौर्णिमेचा उपवास असेल किंवा उपवास नसेल तरीही घरामध्ये ह्या तुम्हाला भाज्या खाणं टाळायचंच आहे. आता कोणकोणत्या भाज्या आहेत त्या बघूया. ह्या भाज्या खाल्ल्यामुळे काय होतं की आपण खूप जी काही सेवा करतो, काही जे काही उपाय करतो तर त्याचा कोणताही फायदा हा आपल्याला होत नाही. त्यामुळे ह्या भाज्या आपल्याला खाणं टाळायचंच आहे. सर्वात प्रथम उद्या आपल्या घरामध्ये सात्विक आहार हा झाला पाहिजे. सात्विक आहार म्हणजे काय?
तर घरामध्ये कोणत्याही प्रकारचं नॉनव्हेज, मांस, मटण, मच्छी, अंडी याचं सेवन उद्या घरामध्ये होता कामा नये. घरामध्ये घराच्या बाहेर जाऊन उद्या ह्या गोष्टींचा म्हणजेच ह्या ज्या भाज्या आहेत त्या चुकूनसुद्धा खाऊ नका. त्याच्यानंतर उद्या जर आपण आपल्या गुरूंना आपल्या देवघरामध्ये नैवेद्य ठेवत असतो तर तो नैवेद्य हा गोडाचा असावा, म्हणजे तुम्ही तांदळाची खीर किंवा शेवयाची खीर करू शकता. आणि जे काही भाजीपोळी तुम्ही करणार आहात तर त्यामध्ये लसूण पूर्णपणे वर्ज्य असावा. कांदा लसूण उद्या भाजीमध्ये आपल्याला अजिबात टाकायचा नाही आणि कांदा लसूणचं सेवनसुद्धा आपल्याला करायचं नाही आहे. त्याच्यानंतर पुढचं म्हणजे आपल्याला उद्या घरामध्ये भोपळा भोपळा हा कोणत्याही प्रकारचा असू द्या, तो गोल भोपळा असतो, दुधी भोपळा असतो, को भोपळ्याचे कोणतेही प्रकार असेल तर ते उद्या घरामध्ये चुकूनसुद्धा आपल्याला खायचे नाहीत. त्याच्यानंतर उद्या आपल्याला घरामध्ये मुळा असेल, त्याच्याचबरोबर गाजर असेल आणि वांगी असेल तर ह्या तीन भाज्यासुद्धा घरामध्ये आपल्याला खायच्या नाही आहेत. आणि उद्या घरामध्ये शक्यतो करून प्रयत्न करा की सात्विक आहार, सात्विक म्हणजे कांदा लसूण न टाकता तुम्ही तो जे जेवण आहे तर ते बनवाल. त्याच्याचबरोबर उष्ट अन्न म्हणजे लात लागलेलं अन्न, एखाद्याने एखाद्याच्या भांड्याला लात लागलेली आहे आणि आपण तरीही ते अन्न खातोय तर अशा पद्धतीचं अन्नसुद्धा चुकूनसुद्धा खायचं नाही, कारण ते अन्न खाण्याजोगतं राहत नाही किंवा ओलांडून गेलेलं अन्न ते राक्षसा समान असतं. तर त्यामुळे चुकूनसुद्धा हे असे प अन्न जे आहेत म्हणजे तुम्ही जेवायला बसला आणि तुमचं ताट एखाद्याने ओलांडलं तर ते ताट म्हणजे ते अन्नसुद्धा आपल्याला खायचं नसतं. त्याचबरोबर उद्या जर तुम्हाला उपवास करायचा असेल तर उद्या उपवासामध्ये सूर्यफूल तेल आणि सोयाबीनचं तेल पूर्णपणे वर्ज्य आहे, कारण सूर्यफूल आणि सोयाबीनचे जे तेल आहे तर ते उपवासाला चालत नाही. तर त्यामुळे ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या लक्षात ठेवा आणि त्या अंतर्गतच आपल्याला उद्याचं जेवण म्हणजेच आपल्या उद्या घरामध्ये जे काही आपण स्वयंपाक बनवणार आहोत तर तो त्या अंतर्गतच आपल्याला करायचा आहे. तर नक्की तुम्ही ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या लक्षात ठेवा आणि गुरुपौर्णिमेची होईल तेवढी सेवा करण्याचा प्रयत्न करा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.